संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी अंकलखोप ग्रामस्थांची मागणी, पलूस तहसीलदारांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील श्री महादेवी मठातील हत्तीण माधुरी हिला वनतारा येथे पाठवण्यात आल्याने मोठा जनआक्रोश सुरू झाला आहे. माधुरीला परत आणण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झालेली मोहीम आता सांगली जिल्ह्यापर्यंत पोहोचली आहे. याबाबत मागणीचं निवेदन आणि अंकलखोप ग्रामपंचायतीचा ठराव पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांच्याकडे देण्यात आला आहे. नांदणी येथील महादेवी मठात माधुरी हत्तीणीने तब्बल पस्तीस वर्ष सेवा केली होती. परिसरातील लोकांचा तिच्यावर मोठा जिव्हाळा होता. मात्र वन विभागाने अचानक केलेल्या कारवाईमुळे तिला वनतारा संस्थेकडे पाठवण्यात आले. यामुळे स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून तिला परत आणण्यासाठी आंदोलने सुरू केली आहेत. याच मागणीला पाठिंबा देण्यासाठी अंकलखोप ग्रामपंचायतीने ठराव मंजूर केला आहे. या निवेदनातून माधुरी हत्तीणीला परत आणण्याची आग्रही मागणी करण्यात आली आहे. यावेळी रावसाहेब वाकळे, बापूसो हनुमाने, आप्पासो सकळे, भरत बिरनाळे, उदय जैन, संतोष इंगळजे, संदीप भिलवडे, मनोज वनकुंद्रे यांच्यासह समाजातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. त्यांनी तहसीलदार रिटे यांना या प्रकरणी लक्ष घालण्याची विनंती केली. या मागणीसाठी माधुरी हत्तीणीचा मुद्दा आता सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय बनला आहे.
जय जिनेंद्र. गेली दोन तीन वर्ष सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठामध्ये असणारा जो हत्ती आहे त्याच्याबाबत बऱ्याच वेळेला म्हणजे तक्रार केली गेली की त्याचं संरक्षण होत नाही, त्याची जोपासना होत नाही. तर खरं पाहिलं तर त्या हत्तीबद्दलचं सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जैन श्रावक श्राविकांचं त्याच्यावर इतकं अतोनात प्रेम आहे आणि खरोखर आपल्या घरातील व्यक्ती गेल्यासारखं तो हत्ती नेल्यानंतर उकसाउकशी रडू लागले. आज अशी अवस्था आहे की त्या दिवशी प- संपूर्ण जैन समाजाने त्या आपल्या घरामध्ये अन्न शिजवलं नाही, जेवण घेतलं नाही आणि खरोखर इतर लोकांना सुद्धा, इतर सर्व धर्मियांना सुद्धा त्याचं इतकं दुःख झालं की गेली तेहतीस वर्ष हा हत्ती तिथल्या प्रत्येक व्यक्तीशी, प्रत्येक श्रावक श्रावकाशी एकनिष्ठ आहे आणि त्यानं दिलेलं जे अतोनात प्रेम आहे त्याच्यामुळं सगळे अगदी अतिशय दुःखी झालेले आहेत. आणि जैन समाजाची एकच मागणी आहे की तो हत्ती पुन्हा परत तिथे या ठिकाणी आला पाहिजे. आणि अशा प्रकारची भावना आम्ही सर्वजण अंकलखोप गावातील सर्व ट्रस्टीचे, शांतीनाथ नगर आणि अंकलखोपमधील सर्व ट्रस्टींचे पदाधिकारी हे निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालयात आलेले आहेत. आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायतीनं गेल्या महिन्यातच ठराव घेतलेला आहे आणि खरोखर म्हणजे अशा प्रकारची भावना या सर्वांच्या वतीनं मी व्यक्त करतो आणि तो आम्हाला परत मिळावा अशा प्रकारची प्रार्थना मी महावीर चरणी करतो. जय जय जिनेंद्र. जय.